आणि सुरुवातीलाच बातमी आहे सलमान खान यांच्या संदर्भात. सलमान खान याच्या घरावर गोळीबार करणाऱ्या आरोपीचा मृत्यू झालेला आहे. अनुज असं या आरोपीचं नाव असून या आरोपीचा मृत्यू झालाय. सलमान खान गोळीबार प्रकरणातील आरोपी यांना आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. सलमान खान याच्या घरावर पहाटेच्या सुमारास यांनी गोळीबार केला होता. अनुज थापन असं त्याचं नाव आहे आणि या आरोपीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या आरोपीनं पोलीस कोठडीत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि उपचारादरम्यान अनुज थापन याचा मृत्यू झालाय. तर या घडीची एक मोठी बातमी समोर येते. सलमान खान याच्या घरावर गोळीबार करणाऱ्या आरोपींपैकी अनुज थापन यांनी पोलीस कोठडीमध्ये आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता आणि यात उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल, काय संपूर्ण हे प्रकरण आहे?
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर सलमान खान गोळी सलमान खान यांच्या घरावरती गोळीबार प्रकरणामध्ये चार आरोपींना जे आहे ती चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यापैकी तीन आरोपींना पोलीस कोठडीमध्ये मुख्यालयामध्ये पोलीस कोठडीत ठेवण्यात आलं होतं. तर एक आरोपी जो आहे त्याला न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. मात्र ज्यावेळेस हे तीन आरोपी हे पोलीस कोठडीमध्ये होते, रात्रीच्या वेळी ज्यावेळेस त्यांना झोपण्यासाठी चादर देण्यात आली आणि त्याच चादरच्या आधारे अनुज थापन याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि याच आत्महत्येच्या प्रयत्नानंतर त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं.
जी
मात्र उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पोलिसांशी ज्यावेळेस बातचीत करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस पोलिसांकडून फक्त आत्महत्येचा प्रयत्न झालाय, रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत अशा प्रकारची माहिती जी आहे ती सांगण्यात येते. मात्र आता धक्कादायक बाब म्हणजे अनुज थापन याचा मृत्यू झालेला आहे. अनुज थापन देखील या संपूर्ण घटनेतला घटनेतला एक मुख्य सूत्रधार आहे. त्याच्याकडून देखील मोठ्या प्रमाणात माहिती येणं हे पोलिसांना अपेक्षित होतं आणि याचसाठी पोलीस कोठडी जी आहे ती या तिघांना सुनावण्यात आली होती. पोलीस चौकशी करत होते. मात्र या चौकशीमध्येच अशा प्रकारे एका मुख्य सूत्रधाराचा आत्महत्या करणं किंवा मृत्यू होणं ही धक्कादायक बाब आहे. कारण अनेक सूत्र किंवा अनेक धागेदोरे याच्या चौकशीतून बाहेर पडणार होते. मात्र आत्महत्या केल्यानंतर रुग्णालयातील उपचार दरम्यान अनुज थापन याचा मृत्यू झालेला आहे.
जी मात्र कुणाल, एकूण तीन आरोपी होते, त्यातील एकानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जगदीश,
बाकी जे दोन आरोपी आहेत त्यांच्या सुरक्षेत आता पोलिसांकडून कशा प्रकारे वाढ करण्यात आली आहे?
नक्कीच ज्यावेळेस आता ही घटना घडलेली आहे त्यावेळेस आता या दोन्ही आरोपींवरती कडेकोट बंदोबस्त जो आहे तो पोलिसांचा असणार आहे, जेणेकरून आणखी कोणत्याही आरोपीने अशा प्रकारचं पाऊल उचलू नये यासाठी पोलीस प्रशासन देखील तितक्याच काटेकोरपणे काम करताना पाहायला मिळणार आहे. कारण प्रत्येक आरोपी सलमान खान प्रकरणी गोळीबार प्रकरणातला हा प्रत्येक आरोपी हा महत्वाचा असणार आहे. कारण याच या सगळ्यांकडून जी माहिती प्राप्त होणार आहे या आधारे बिश्नोई गँगचा गँग पर्यंत पोलीस पोहोचणार आहेत. मात्र या सर्व सगळ्या आरोपींवरती कडेकोट बंदोबस्त पोलीस ठेवण्याची शक्यता आहे. जगदीश.
जी, धन्यवाद कुणाल दिलेल्या या माहितीबद्दल. वळूया पुढील.